आता एक मोठी बातमी सध्या समोर येते. वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी ही सुनावण्यात आली आहे. आज वाल्मिक कराडला मकोका कोर्टात हजर केलं जाणार होतं आणि याच पार्श्वभूमीवर आता वाल्मिक कराड प्रकरणी मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी ही सुनावण्यात आली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड याचं नाव गाजलं होतं आणि याच पार्श्वभूमीवर वाल्मिक कराडनं खंडणी प्रकरणात स्वतःला शरणागती पत्करली होती. यानंतर वाल्मिक कराड हा सीआयडीच्या ताब्यात होता. त्यानंतर आता वाल्मिक कराडला मकोका देखील लावण्यात आला. आज बीड न्यायालयात त्याला हजर केलं जाणार होतं, तर आज या न्यायालयात त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावल्याची मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. तर मोठी बातमी सध्या समोर येते, वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी ही सुनावण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहे आपले प्रतिनिधी उद्धव मोरे. उद्धव, वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, आताच एक 5 मिनिटापूर्वी ही सगळी सुनावणी जी आहे ते बीडच्या मकोका कोर्टामध्ये संपन्न झाली. तपासाची रूपरेषा जी आहे ते लेखी स्वरूपात तपासी अधिकारी यांनी मकोका कोर्टामध्ये मांडली आणि त्या पार्श्वभूमीवर आज मकोका कोर्टाने वाल्मिक कराड यांना जे आहे ते 14 दिवसाची न्यायालयीन कोठडीची दिलेली आहे. आणि आता या सगळ्या संदर्भामध्ये तपासाची माहिती कशा पद्धतीने आहे या सगळ्या संदर्भाची लेखी माहिती जी आहे ते कोर्टाने SIT असेल, CID असेल यांच्या तपास अधिकाऱ्याकडून घेतलेली आहे. त्यामुळे आता SIT आणि आपल्या CIDचा तपास जो आहे ते जवळजवळ पूर्ण झाल्यासारखं या ठिकाणी दिसतंय. कारण की कुठली पोलीस कस्टडी, CID कस्टडीची मागणी जी आहे ते अधिकारी आणि सरकारी वकिलाकडून करण्यात आली नव्हती आणि त्यामुळेच कुठं ना कुठं वाल्मिक कराड यांना जे आहे ते 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी जी आहे ते कोर्टाने सुनावलेली आहे.
नक्कीच उद्धव, खरं तर काही वेळापूर्वीच ही अपडेट समोर आली होती की वाल्मिक कराडला ताप, सर्दी, खोकल्याचा त्रास होऊ लागलाय, मात्र तरीही आता त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे.
अंकिता,
त्याच्यावरती कशा पद्धतीनं वैद्यकीय उपचार केले जाणार आहे आणि त्यानंतर त्याची रवानगी कधीपर्यंत न्यायालयीन कोठडीत होईल?
नक्कीच अंकिता, तपासणी जे आहे ते आरोग्य विभागाकडून वाल्मिक कराड यांची करण्यात आली होती आणि त्यांना सर्दी ताप असल्याचं जे आहे ते डॉक्टरांनी सांगितलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर आज कोर्टामध्ये त्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून उपस्थित करण्यात आलं होतं आणि या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून हजर केल्यानंतर आता त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. आता उपचारासंदर्भामध्ये देखील माहिती आपल्याला आरोग्य विभाग किंवा जे SITच्या ताब्यात वाल्मिक कराड आहेत आणि या सगळ्या संदर्भामध्ये SIT आपल्याला काही वेळामध्ये या सगळ्या संदर्भात माहिती देईल. मात्र मोठी घडामोड आहे, वाल्मिक कराड याची तब्येत खराब असताना देखील व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून त्यांना कोर्टामध्ये हजर केलं आणि त्यानंतर आता 14 दिवसाची जी आहे ती न्यायालयीन कोठडी वाल्मिक कराड यांना देण्यात आली. अंकिता,
उद्धव, खरं तर अंजली दमानिया यांनी असा आरोप केला होता की विष्णू चाटे जो संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी आहे त्याला कारागृहात स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते. याच पार्श्वभूमीवर त्या रश्मी शुक्लांची भेट देखील घेणार आहे.
या सगळ्या प्रकरणासंदर्भात या सुनावणी दरम्यान काही युक्तिवाद झाला का, या संदर्भातली काय माहिती?
नक्कीच, कारण की हे जे आरोप प्रत्यारोप आहेत हे बाहेरच्या या सगळ्या संदर्भामध्ये होत असतात, मात्र न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अशा कुठल्याही पद्धतीचे युक्तिवाद जे आहेत ते आर्ग्युमेंटमध्ये होत नाहीत. आणि त्याच पार्श्वभूमीवर विष्णू चाटे यांनी मला लातूर कारागृहामध्ये रवानगी करण्याची मागणी केली होती आणि त्याचप्रमाणे त्याला जे आहे ते लातूर कारागृहामध्ये ठेवण्यात आलं. त्यामुळेच ह्या आरोपांना जे आहे ते बळ मिळालेलं आहे आणि आता हे आरोप अशाच पद्धतीने होणार आहेत, कारण की या आरोपी अत्यंत महत्वाच्या गुन्ह्यामधले आहेत आणि गंभीर गुन्ह्यामधले हे आरोपी आहेत. यांच्या ट्रीटमेंट संदर्भामध्ये देखील आता चर्चा राज्यामध्ये व्हायला सुरुवात झालेली आहे. अंकिता,
नक्कीच, त्यामुळे आता मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. धन्यवाद उद्धव आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. वाल्मिक कराड याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे वाल्मिक कराडवरची ही सुनावणी पार पडलेली आहे. वाल्मिक कराडची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. वाल्मिक कराडला ताप, सर्दी, खोकल्याचा त्रास होत होता, त्यामुळे अगदी न्यायालयाच्या सुनावणीपूर्वी वाल्मिक कराडला हा त्रास होऊ लागल्यानं त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि त्यानंतर व्हीसीद्वारे बीड कोर्टात वाल्मिक कराडला हजर केलं होतं आणि त्यानंतर ही सुनावणी पार पडली. या सुनावणीमध्ये वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी ही सुनावण्यात आली. तर गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रात चर्चेत असलेलं नाव म्हणजे वाल्मिक कराड, ज्यानं खंडणी प्रकरणात स्वतः शरणागती पत्करली होती, सीआयडी समोर त्यानं शरणागती पत्करली होती आणि त्यानंतर आता वाल्मिक कराडवरती या सुनावण्या पार पडत होत्या. यातच आज देखील मकोका लावण्यानंतर वाल्मिक कराडवरती ही सुनावणी पार पडत होती. बीड मकोका कोर्टात वाल्मिक कराडला व्हीसीद्वारे हजर केलं होतं आणि याच सुनावणी दरम्यान वाल्मिक कराडला आता 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी ही सुनावण्यात आली आहे. त्यामुळे या घडीची मोठी अपडेट सध्या समोर आलेली आहे. वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी ही सुनावण्यात आली आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे वाल्मिक कराडला न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. वाल्मिक कराडची तब्येत ही खराब असल्यानं त्याच्यावरती वैद्यकीय उपचार देखील करण्यात आले, वैद्यकीय तपासणी झाली आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे वाल्मिक कराडला न्यायालयात हजर केलं गेलं आणि त्यानंतर ही सुनावणी पार पडल्यानंतर वाल्मिक कराडला आता 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी ही सुनावण्यात आली आहे. त्यामुळे आता यापुढची कारवाई कशा पद्धतीनं होणार, वाल्मिक कराडवरती वैद्यकीय उपचार झाल्यानंतर त्याची न्यायालयीन कोठडी कधीपासून सुरू होणार हे सर्व पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आत्ताची मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. वाल्मिक कराड याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी ही सुनावण्यात आली आहे. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराडचं नाव घेतलं जात होतं, त्याच्यावरती आरोप केले जात होते. यानंतर खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडनं सीआयडी समोर आपली शरणागती पत्करली. त्यानंतर वाल्मिक कराडला कोठडीत देखील ठेवण्यात आलं होतं, पोलीस कोठडी त्याला सुनावण्यात आली. त्यानंतर वाल्मिक कराडवरती मकोका देखील लावण्यात आला होता, ज्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून करण्यात येत होती. विरोधक असतील हे देखील या प्रकरणावरती आक्रमक झाले होते आणि त्यावरती वाल्मिक कराडला मकोका लावण्यात आला. याच मकोका लावल्यानंतरची वाल्मिक कराडची ही पहिली सुनावणी होती. बीड मकोका कोर्टात त्याला हजर करण्यात आलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर आता कोर्टाकडून वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी ही सुनावण्यात आली आहे. न्यायालयात हजर करण्यापूर्वी वाल्मिक कराडची तब्येत ही खराब झाल्याची माहिती देखील होती. वाल्मिक कराडला ताप, सर्दी, खोकला याचा त्रास होऊ लागला होता आणि यासाठी वाल्मिक कराडची वैद्यकीय तपासणी देखील झाली. वैद्यकीय उपचार त्याच्यावरती करण्यात आले आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे वाल्मिक कराडला बीड मकोका कोर्टात हजर केलं होतं. या बीड मकोका कोर्टात त्याच्यावरची जी सुनावणी आहे ती पार पडली आणि या सुनावणीमध्ये वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी देखील सुनावण्यात आली आहे. तर याच वाल्मिक कराडवरती महाराष्ट्रभरातून अनेक आरोप देखील केले जात आहेत. शेतकऱ्यांनी देखील त्यांच्या जमिनी हडपल्याचा आरोप वाल्मिक कराडवरती केले होते आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता वाल्मिक कराडला मकोका लावण्यात आला होता आणि त्यानंतर मकोका कोर्टात वाल्मिकवरती सुनावणी पार पडली आणि या वाल्मिक कराडला आता 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी ही सुनावण्यात आली आहे. त्यामुळे बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. वाल्मिक कराड याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी ही सुनावण्यात आली आहे. तर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे वाल्मिक कराडवरती ही सुनावणी पार पडली. बीड मकोका न्यायालयात कोर्टात त्याला हजर करण्यात आलं होतं आणि यामध्ये आता वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी ही सुनावण्यात आली आहे. त्यामुळे वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्याची मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. अजूनही याच पार्श्वभूमीवर आता अंजली दमानिया यांनी देखील वाल्मिक संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे याची कारागृहात स्पेशल ट्रीटमेंट मिळत असल्याचा आरोप देखील केला होता आणि आता वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, मोठी अपडेट, वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे, काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर मोकोका कोर्टामध्ये जे आहे ते व्हीसीद्वारे वाल्मिक कराड याला हजर करण्यात आलं होतं आणि वाल्मिक कराड जे आहे ते सध्या बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये मी त्याच ठिकाणी उभा आहे. याच ठिकाणाहून जे आहे ते वाल्मिक कराड यांना व्हीसीद्वारा मोकोका कोर्टासमोर हजर करण्यात आलं होतं. काही क्षणातच जे आहे ती ही सुनावणी पार पडली होती. न्यायालय दाखल केलं असता त्या ठिकाणी SITचे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना लेखी पत्र जे आहे ते त्यांनी त्या ठिकाणी दिलं होतं. सदरील तपासाप्रकरणी जे आहे ते लेखी पत्र त्यांनी दिलं होतं आणि त्यामध्ये 14 दिवसाची न्यायालयीन कोठडीची जी आहे ती SITने मागणी केली होती. मात्र त्याच त्यांनी ताबडतोब वाल्मिक कराड हे कोण्या जेलमध्ये कुठे ठेवण्यात आलेले, कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये आहे अशी माहिती जी आहे ती न्यायालयाने विचारली होती. त्यानंतर SIT जे आहे ते लेखी स्वरूपाची संपूर्ण माहिती दिली होती. याच बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये जे आहे ते वाल्मिक कराडला ठेवण्यात आलं होतं. मागील 7 दिवसापासून या ठिकाणी कोठडी जी आहे ती SIT कोठडीमध्ये ते होते आणि त्या ठिकाणी त्यांचा तपास देखील याच ठिकाणाहून सुरू होता. मात्र आता न्यायालयीन कोठडी सुनावली असल्याने आता वाल्मिक कराड जे आहे त्यांना त्या थोड्या वेळामध्ये या ठिकाणाहून हलवून बीड कारागृहामध्ये त्यांना ठेवण्यात येईल. अंकिता,
नक्कीच, खरं तर सुनावणीपूर्वी वाल्मिक कराड यांची तब्येत खराब असल्याची देखील माहिती समोर आली होती. या सध्या नंतर VC द्वारे वाल्मिक कराडची ही सुनावणी पार पडली. या संपूर्ण सुनावणीमध्ये युक्तिवाद कशा पद्धतीने पार पडला या संदर्भातली माहिती.
नक्कीच अंकिता, जर बघितलं तर या संदर्भात जो आहे तो युक्तिवाद झाला नाही. ज्यावेळेस न्यायालयामध्ये अवघ्या काही सेकंदाची युक्तिवाद जो आहे तो संपल्याचा पाहायला मिळाला होता. कारण SITचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून एक लेखी स्वरूपाचं पत्र जे आहे ते त्या ठिकाणी देण्यात आलं होतं. त्या पत्रामध्ये त्यांनी न्यायालयीन कोठडीची मागणी केली होती. त्यानंतर न्यायाधीशांनी जे आहे ते या संदर्भात ते पत्र वाचणी झाल्यानंतर न्यायालयामध्ये जे आहे ते काही क्षणामध्ये त्यांना 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी दिली होती. त्यामुळे अवघ्या काही सेकंदामध्ये ही सुनावणी जी आहे ती पार पडली होती. मात्र वाल्मिक कराड यांची तब्येत जी आहे ती देखील खराब झाल्याची माहिती जी आहे ती मिळाली होती. कारण वाल्मिक कराड यांना न्यायालयामध्ये दाखल करण्यापूर्वीच त्यांना ताप, सर्दी, खोकला असल्याची माहिती जी आहे ती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली होती. त्यामुळे त्यांची शहर पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्यावरती तपासणी देखील करण्यात आली होती. त्या तपासणीमध्ये त्यांना ताप असल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यानंतर त्यांना व्हीसीद्वारे जे आहे ते न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्याचबरोबर सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्याची टाळाटाळ केली झाल्याची माहिती जी मिळत आहे. कारण यापूर्वी वाल्मिक कराड यांना बीड कोर्टामध्ये जे आहे ते दाखल केलं होतं. त्यावेळी त्या ठिकाणी मोठा गदारोळ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्या ठिकाणी आंदोलन देखील केले होते. संतोष देशमुख यांचे समर्थक आणि कराडांचे समर्थक त्या न्यायालयासमोर आक्रमक झाले होते. त्यामुळे आज त्या दृष्टिकोनानेच आज व्हीसीद्वारे जे आहे ते वाल्मिक कराड याला आता न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. त्या ठिकाणी काही सेकंदामध्ये ही विषय जे आहे ती सुनावणी पार पडली. त्यामुळे आता सुरेखा पाटील यांनी सुनावणी पार पडलेली आहे. त्यामुळे आता यांना 14 दिवसाची कोठडी जी आहे ती वाल्मिक कराडला सुनावण्यात आली आहे. त्यामुळे आता थोड्या वेळामध्ये आता पोलीस सध्या वाल्मिक कराड हे पोलीस कस्टडीमध्ये आहे. या ठिकाणाहून त्यांना आता बीड कारागृहामध्ये जे आहे ते हलवण्यात येईल. अंकिता,
नक्कीच, सध्या वाल्मिक कराड हे पोलीस कारागृहात आहे. इथून यांना बीड कारागृहात नेलं जाणार आहे. मात्र जसं आपण उल्लेख केला की त्यांची तब्येत खराब आहे, त्यांच्यावरती वैद्यकीय तपासणी झाली. बीड कारागृहात नेल्यानंतर त्यांच्या वैद्यकीय उपचारासंदर्भातली माहिती स्पष्ट झाली आहे का?
नाही, या बाबतीत कुठली माहिती जी आहे ती अद्याप स्पष्ट झाली नाही. मात्र सध्या त्यांना याच बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये ठेवण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणाहून आता थोड्या वेळात त्यांना हलवतील. मात्र त्यापूर्वीच त्यांची पुन्हा एकदा आरोग्य तपासणी जी आहे ती पूर्ण केली जाईल. मागील वेळात देखील त्यांना न्यायालयाने एक दिवसाची 14 दिवसाची कोठडी खंडणीच्या प्रकरणात सुनावली होती. त्यानंतर त्यांना SITने जे आहे ते त्यांना पुन्हा पोलीस कोठडीची SITची कोठडीची मागणी केली होती. मात्र एक दिवस त्यांना पुन्हा कारागृहामध्ये ठेवण्यात आलं. मात्र तोपूर्वी त्यांना तब्बल 2 तास त्यांच्या आरोग्याची जी आहे ती त्या बीडच्या शासकीय याच्यामध्ये करण्यात आली होती. त्यानंतर त्यांना शासकीय हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार असल्याची माहिती देखील आता सूत्रांकडून मिळत आहे. थोड्याच वेळामध्ये वाल्मिक कराड यांना या ठिकाणाहून शासकीय हॉस्पिटलमध्ये घेऊन त्या ठिकाणी त्यांच्यावरती संपूर्ण मेडिकल तपासणी केली जाईल. त्याचनंतर त्यांना कारागृहामध्ये ठेवण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी देखील त्यांना जी उपचार लागेल तो उपचार देखील त्या ठिकाणी देणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. अंकिता.
नक्कीच विजय, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडीही सुनावण्यात आली आहे. अगदी थोड्याच वेळात वाल्मिक कराडला पोलीस ठाण्यामधून आता बीड कारागृहामध्ये नेलं जाणार आहे. या पार्श्वभूमीवर या संपूर्ण परिसरामध्ये कडेकोट असा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय, कारण ज्यावेळी वाल्मिक कराड यांनी शरणागती पत्करली होती त्यावेळी देखील देशमुख समर्थक असतील, त्याचबरोबर या संपूर्ण कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जोरदार आंदोलन पुकारलेलं होतं आणि याच पार्श्वभूमीवर आता वाल्मिक कराड यांना जेव्हा 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे त्या पार्श्वभूमीवर आता या संपूर्ण परिसरात तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तर मोठी अपडेट, वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी ही सुनावण्यात आली आहे.